गोज स्पोर्ट्स एंड कल्चर क्लब गोज म्युझिकल शो हाडटा सतरा जानेवारी दिसा सांजे पाच वरांचेर बानावले दांडो मैदान कार्यावळ जातली तशेच त्या दिसा बानावले प्रिस्ट नन्साचो बहुमान जातलो आयोजकांनी हे विषयी पत्रकार दिल्या परिषदेतल्या पाद्री भाव आणि माद्री भहिण आम्ही सातकार करतले म्हणजे फेरसेल करतले कारण पाद्री भाव आणि माद्री भहिणं जायतो ती बरो वार कोतात आणि त्यांच्या तो दिसली पडत त्या कारणाक लागून आम्ही त्यांच्या वरांखण करणारून नाएकुर। आम्ही म्युझिकल शो घडून हाडटात आणि हे म्युझिकल शोवाक आमचे सगळे डायरेक्टर आणि रायडर बांधालीचे बरे संगीतकार या म्युझिकल भाग घेतले आणि लोकांक उमेदीन दोन आम्ही एक हाऊसिंग थारायला आणि ते हाऊझी दहा हजार रिमोट असले आणि ते हाऊझी फ्री सांगायचे म्हणल्यार आमचे बांडालीचे पादवी आणि तसे माद्री भयणं जायते आमच्या गोया दुसरे स्टेटींनी भरपूर काम करतात फाटी कांय दिसांनी गेल्या त्या महिन्यात सप्टेंबरच्या महिन्यात आमचो गावचा बॉ फादर निकोला डायस म्हजो शेजारी तो जी ट्वेंटी समिटात ताका एक बाग मे एटेंड करपाक आणि थोर विदेशातले बरे फुडारी फुडारी असले आणि यु एस ए मिस्टर जो बायडन आणि फादर निकोला निकोलासाक रिक्वेस्ट केले आपण के एक मिसची बॅट भरपूर फादर निकोलास तास भेटवले आणि त्या कुशल कुशलकडे प्रेसिडेंट ऑफ युएसए मि ज्यो एक सील म्हणजे एक मेडल फाव केले आणि ते मेडल आणि बऱ्याच जणांना जातात सो आमकां एक अभिमान भोगता बांधलकारां आणि तसेच गोयकारांना ती मॅडल फादर निकोलासाक फो केली म्हणून माद्री काम केलं गाव गावांनी आणि आज ते आमच्या गावात सगळ्या एकवटान जमते आणि ते आमचे एकवट दाखवून ती त्या दिसात हजीर असतली देखून हा त्यांना माझे मोगाचा एक का दिता सतरा एक या महिन्याचे दांड घालून बेनावली हजीर जाऊ हिंगाय त्यांची बारीक रोखडे खबर जाते बाजरीचे संसार चेंज झाला मुखार गेला आम्ही मुखार असपा जाय